नमस्कार, आज तुम्हाला बाळाचे अन्नप्राशन संस्कार कसे करावे, कधी म्हणजे कोणत्या महिन्यात करावे, अन्नप्राशनाचे महत्त्व काय आहे, हे संस्कार करण्याची योग्य पद्धत कशी, घरच्या घरी आपण बाळाचे अन्नप्राशन संस्कार कसे करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. अन्नप्राशन हा हिंदू धर्मातील 16 संस्कारातील 9वा असा पवित्र सोहळा आहे. जेव्हा बाळाला पहिल्यांदा आईच्या दुधाशिवाय इतर अन्न खाऊ घालू शकतो तेव्हा हा कार्यक्रम केला जातो. साधारणपणे बाळ 6 महिन्यांचे झाल्यावर हा संस्कार केले जातात. तेव्हा बाळाला दात यायला सुरुवात होते, त्यामुळे ते अन्न पचवू शकतात. या संस्काराने आईच्या गर्भात असताना घडलेल्या मलमूत्रादी भक्षणाचा दोष नाहीसा होतो. गुरुजींना विचारून एखाद्या शुभ दिवशी हा सोहळा करावा. शक्यतो सकाळी केल्यास खूपच शुभ असते, पण नाहीच जमल्यास आपण सायंकाळी सुद्धा हा संस्कार करू शकतो. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून बाळाला छान न्हाऊ घालून घ्यायची आहे. त्यानंतर देवांचा आशीर्वाद घ्यावा. आता आपण बघूया बाळासाठी खीर कशी बनवायची ते. घरचे भोजन करणारी स्त्री, मग ती आई असो वा पत्नी, तिच्या हातच्या भोजनातून आपल्याला प्रचंड ऊर्जा प्राप्त होत असते. तिने बनविलेल्या भोजनात घरच्यांसाठी तिची शुभकामना, तिचे आशीर्वाद सामावलेले असतात. तिच्या भोजनात कुटुंबाचे कुशलक्षेमचा विचार असतो. जेवण बनविण्यासाठी लागणाऱ्या पदार्थांखेरीज ती तिचा आनंद, तिचा जिव्हाळा, सौम्यपणा, स्नेह, ममता, वात्सल्य इत्यादीही जेवणात मिसळत असते. संस्कारात गुणांतराधनम, अर्थात तिच्या संस्काराने भोजनाचे गुणधर्म बदलून जातात. त्यामुळे आपल्या बाळासाठी ही खीर शक्यतो आईनेच किंवा घरातल्या व्यक्तीनेच बनवावी. बाळ आईच्या दुधाशिवाय पहिल्यांदा बाहेरील अन्न खाणार असते, त्यामुळे या खिरीची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच ठेवावी. खीर आपण बाळासाठी बनवत असल्यामुळे यामध्ये काजू बदाम टाकू नये. आता आपण अन्नप्राशन विधी बघूया. यामध्ये सर्वप्रथम असते पत्रपूजन, म्हणजे अन्नाच्या भांड्यांची पूजा करणे. विधीसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व भांड्यांवर स्वस्तिकचे चिन्ह लावावे आणि त्यावर अक्षता, फुले अर्पण करावी.
आता वातावरणात आणि भांड्यांमध्ये सकारात्मकता प्रबळ होण्यासाठी प्रार्थना करावी, जेणेकरून आपल्या बाळाला चांगले पोषण मिळेल. आता आपण बाळाच्या पहिल्या जेवणाची तयारी करणार आहोत. यासाठी बनवलेली खीर थोडीशी छोट्या वाटीत काढून घ्यायची आहे. यामध्ये आपण मध टाकायचे आहे. हे मध बाळामध्ये चांगली नैतिकता निर्माण करो अशी प्रार्थना करावी. बाळाचे वर्तन आणि आवाज प्रभावी करेल हे मध. त्यानंतर थोडेसे तूप खिरीमध्ये घालावे. हे खीर बाळाला मऊ, दयाळू आणि उबदार बनवते आणि उग्रपणा दूर करते. त्यानंतर खिरीमध्ये तुळशीची पाने घालावी. हे केवळ शरीरासाठीच नाही तर मनासाठीही औषध आहे. चे घास कुत्र्यांसाठी आणि मुंग्यांसाठी काढून ठेवतो. त्यामुळे आपण या बनवलेल्या खिरीचे 5 घास यज्ञामध्ये आहुती घालणार आहोत. धार्मिक विधींनंतर ही खीर मंगलमय झालेली असते. आता आपण अन्नप्राशन करू शकतो. अन्नप्राशनासाठी शक्यतोवर आईच्या मांडीवर किंवा गुरुच्या मांडीवर बाळाला बसवावे. पूर्व दिशेला तोंड करून बाळाला बसवावे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कॉमेंट करून नक्की कळवा.
आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.